हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण विभाग ही जी परीक्षा चार मार्च रोजीपासून सुरू होणार आहे, तर या परीक्षेकरिता आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक दोन घेऊन आलो आहोत. याआधीची सराव प्रश्नपत्रिका क्रमांक एक ऑलरेडी आपण अपलोड केली आहे, ती देखील आपण विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे, त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला वेळो वेळोवेळी भेटत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते आहे? ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर सत्यशोधक समाजाचं मुखपत्र आहे दीनबंधू. पुढील प्रश्न, एस एन डी टी विद्यापीठ स्थापन करण्याचे कोणाचे स्वप्न पूर्ण झाले? तर एस एन डी टी विद्यापीठ स्थापन करण्याचे महर्षी कर्वे यांचे जे स्वप्न आहे ते पूर्ण झालं. पुढील प्रश्न, आगरकरांनी अनिष्ट सामाजिक रूढींवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली कारण? ते लोककल्याणाच्या तळमळीने प्रेरित झाले होते. पुढील प्रश्न, गुलामगिरीचे लेखक कोण आहेत? तर लक्षात घ्या, महात्मा फुले हे गुलामगिरीचे लेखक आहेत. हा प्रश्न खूप साऱ्या परीक्षेत ऑलरेडी विचारण्यात आला आहे. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांचे निधन झाले? तर महात्मा फुले यांचं अठराशे नव्वदमध्ये निधन झालं. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण भारतातील स्त्रियांच्या शिक्षणासाठी जबाबदार आहेत? तर ते आहेत सावित्रीबाई फुले. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? तर राईट आन्सर आहे फर्ग्युसन महाविद्यालय. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षणासाठी फी माफीची घोषणा कधी केली? तर ही केली आहे पंचवीस जुलै एकोणीसशे सतरा रोजी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र केव्हा सुरू झाले? तर महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र हे अठराशे एक्क्याऐंशी रोजी सुरू झालं आहे. पुढील प्रश्न, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या ठिकाणी केली? तर ही केली आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. पुढील प्रश्न, महारवाड्यात राहणाऱ्या गंगाराम कांबळे यास चहाचे दुकान कोणी घालून दिले? तर हे घालून दिलं आहे राजर्षी शाहू महाराज यांनी. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी राजाराम महाविद्यालयाचे हस्तांतरण कोणाकडे केले?
तर हे केलं आहे आर्य समाजाकडे. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी विधवांच्या पुनर्विवाहास मान्यता देणारा कायदा कोणत्या वर्षी आपल्या राज्यात आणला? तर तो आणला आहे एकोणीसशे सतरा या वर्षी. पुढील प्रश्न, मागासलेल्या वर्गासाठी नोकरीत पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद आपल्या संस्थानात कोणी केली? तर ती केली आहे राजर्षी शाहू महाराज यांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म अठराशे छप्पन्न रोजी झाला. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जनशताब्दी वर्ष खालीलपैकी कोणते वर्ष म्हणून साजरे केले जाते? तर हे जे आहे ते सामाजिक न्याय वर्ष म्हणून साजरे केले जाते. पुढील प्रश्न, धोंडो केशव कर्वे यांचे कार्य कोठे विस्तारले आहे? तर यांचं जे कार्य आहे ते हिंगणे या ठिकाणी विस्तारले आहे. पुढील प्रश्न, बहिष्कृत भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस कोण जबाबदार होते? तर ते आहेत गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, छत्रपती शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? तर ते आहेत मिस क्लार्क वसतिगृह. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही प्रश्न बघायचे आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. समाज कल्याण विभाग याकरिता आपण वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक, लघुलेखक, लघुटंक लेखक याकरिता आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि क्वेश्चन बँक घेऊन आलो आहोत. यामध्ये सामान्यांच्या चार हजार सातशे प्रश्न, मराठी व्याकरणाचे अठराशे एम सी क्यू, इंग्लिश ग्रामरचे अकराशे एम सी क्यू, बुद्धिमत्ता तेराशे, चालू घडामोडी सहा हजार एम सी क्यू, एकशे दहा सौ सर्व प्रश्नपत्रिका आणि दहा फुल लेंथ टेस्ट हे तुम्हाला भेटणार आहेत. हे जे टोटल मटेरियल आहे यामध्ये अठरा हजार एम सी क्यू तुम्हाला भेटणार आहेत पी डी एफ स्वरूपात. त्यासोबत एकशे तीस ऑनलाईन टेस्ट देखील यामध्ये भेटणार आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे चारशे नव्याण्णव, परंतु तुम्ही या ठिकाणी एक्झाम पंचवीस हा कोड यूज करून अजून शंभर रुपये डिस्काउंट घेऊ शकता. तर हे जे मटेरियल आहे ते तुम्हाला फक्त चारशे रुपयामध्ये भेटणार आहेत. तर जेही इंटरेस्टेड असतील त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करायचा आहे, कारण की तुम्ही पी डी एफ स्वरूपात मटेरियल एम सी क्यू तर रीड करणार, परंतु जेव्हा तुम्ही ऑनलाईन टेस्ट द्याल त्यात तुमचा फायदा काय असेल, त्या ठिकाणी टायमर असेल, जेव्हा तुम्ही टेस्ट सबमिट कराल त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा रँक देखील भेटेल, म्हणजे एक स्पोर्टिंग स्पिरिट आपल्यामध्ये तयार होईल आणि परिपूर्ण अभ्यास तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता जर कोणाला ॲप्लिकेशन थ्रू परचेस करायचं नसेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण विद्यार्थी मित्रांनो पी डी एफ स्वरूपात मटेरियल घेऊन आलो आहोत. याची प्राईस ठेवण्यात आली आहे टू फोर्टी नाईन. याकरिता तुम्हाला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस या क्रमांकावर पेमेंट करून या ठिकाणी स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. हे सेम मटेरियल तुम्हाला भेटेल, परंतु या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट भेटणार नाही.
आणि जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट आणि हे जर पाहिजे असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन थ्रू पेमेंट करावं लागेल. यानंतर पुढील क्वेश्चन, शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली? तर ही केली आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर हा झाला आहे इसवी सन अठराशे छप्पन्न या वर्षी. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी पंचगंगेचा घाट सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी कधी खुला केला? तर हा केला आहे एकोणीसशे एक मध्ये. पुढील प्रश्न, बावनकशी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर हा ग्रंथ लिहिला आहे सावित्रीबाई यांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांवर कोणत्या व्यक्तीचा प्रभाव होता? तर तो होता जॉन स्टुअर्ट मिल यांचा. पुढील प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापनेचा उद्देश काय? तर तो आहे पीडित शोषित समाजाची जागृती करणे. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी एकोणीसशे बत्तीस साली पुणे कराराला मान्यता दिली कारण? योग्य उत्तर आहे त्यांना महात्मा गांधींचे प्राण वाचवायचे होते. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी कोणासाठी दवाखाने उघडले? तर ते आहेत अस्पृश्यांसाठी. पुढील प्रश्न, महात्मा फुलेंनी कोणता ग्रंथ लिहिला? तर तो आहे सार्वजनिक सत्यधर्म. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांना शिक्षणासाठी परदेशी जाण्यास सर्वप्रथम कोणी मदत केली? तर ती केली आहे छत्रपती सयाजीराव गायकवाड यांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर व डॅडॅश यांच्यामध्ये वैचारिक मतभेद होते. तर ते आहेत लोकमान्य टिळक. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे हंड्रेड प्लस लाईक, तर लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल ते कमेंटमध्ये thank you देखील कमेंट करू शकता. लक्षात घ्या, ही छोटीशी ॲक्टिव्हिटी आहेत, परंतु हे केल्याने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर लाईक करण्यामध्ये कंजूसी बाळगू नका. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्या गोलमेज परिषदेला कोणाचे प्रतिनिधी म्हणून हजर होते? तर ते होते अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून. पुढील प्रश्न, डॅडॅश यांच्या प्रेरणेने नारायण लोखंडे यांनी मुंबईतील गिरणी कामगारांची संघटना अठराशे ऐंशीमध्ये स्थापन केली. तर ती आहे महात्मा फुले यांच्या प्रेरणेने. पुढील प्रश्न, डॉक्टर आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन का केले?
कारण त्यामध्ये जाती व्यवस्थेचे समर्थन केले होते. पुढील प्रश्न, कोणत्या कालावधीत ज्योतिबा फुले पुणे नगरपालिकेचे सभासद होते? तर योग्य उत्तर आहे अठराशे शहात्तर ते अठराशे ब्याऐंशी. पुढील प्रश्न, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही मटेरियलमधून तयारी केली असेल परंतु एक्झामला आता भरपूर टाईम आहे, तर मी तुम्हाला सांगेल की हे जे आपलं टू फोर्टी नाईन रुपीचं मटेरियल आहे ना ते नक्की परचेस करा. अठरा हजार प्लस प्रश्न त्या ठिकाणी आहेत. टॉपिक वाईज प्रश्न तुम्हाला भेटणार आहे. प्रश्न आणि उत्तर लगेच दिलं आहे जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तर लक्षात घ्या, याआधी आपण ज्याही परीक्षेसाठी मटेरियल तयार केलं आहे ना त्याचा नक्की विद्यार्थी मित्रांना फायदा झाला आहे. आपण एक एक क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो क्वालिटी क्वेश्चन त्या ठिकाणी ड्राफ्ट करत असतो. लक्षात घ्या, कोणतेही प्रश्न उचलले आणि टाकले असं नाही, परीक्षेचं जे रिक्वायरमेंट आहे त्यानुसारच आपण मटेरियल तयार करत असतो. तर जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असतील ते लगेचच त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर मेसेज करून मटेरियल घेऊ शकता. पुढील प्रश्न आहे, विधवा स्त्रियांच्या केशवपणाची प्रथा बंद करण्यासाठी पुण्यातील नाभिकांचा संप सर्वप्रथम कोणी घडवून आणला? तर तो आणला आहे महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते पुस्तक गोपाळ गणेश आगरकरांचे आहे? तर ते आहे गुलामगिरीचे अस्त्र. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या राज्यात मागासवर्गीयांसाठी किती टक्के जागा राखून ठेवल्या होत्या? तर ते आहेत पन्नास टक्के जागा. पुढील प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला नाही? तर तो आहे शूद्रांचे जीवन. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी कोणते धरण बांधण्याची योजना तयार केली होती? तर ते आहे राधानगरी धरण. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपले जेवढे फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा आणि लक्षात घ्या, डेली बेसिसवर आपण तुमच्यासाठी सर्व प्रश्नपत्रिका घेऊन येणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. आणि ज्याही विद्यार्थी मित्रांना कोर्स परचेस करायचा असेल, ज्यांना ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे त्यांनी हे टू फोर्टी नाईन रुपीजचं मटेरियल घेऊ शकता. आणि जे विद्यार्थी ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यामध्ये कम्फर्टेबल असेल तर त्यांनी ॲप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करायचा आहे. कोर्समध्ये आपण फ्री ऑनलाईन टेस्ट प्रोव्हाइड केला आहे, त्यादेखील आपण विद्यार्थी मित्रांनो ट्राय करू शकता. कोर्स परचेस करण्याची लिंक तसेच ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणाहून आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. आणि व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा. Thank you.